नमस्कार मित्रांनो, साधी माणसे या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की ते आता मीराची आई आणि मधू दोघेही टेम्पोतून सामान घेण्यासाठी खाली आलेले असतात. पण आता टेम्पोत भरपूर सामान असतं. तेव्हा मधू बोलते, अगं आई, आपण दोघींनी कसं वरती न्यायचं? अहो दादा प्लीज तुम्ही आम्हाला काहीतरी मदत करा ना. तेव्हा लगेच तो माणूस बोलतो, नाही नाही, लग्न सराई चालू आहे, आम्हाला खूप काम आहे, त्यामुळे तुम्ही पटकन सामान काढून घ्या बरं. तेव्हा आता लगेच मीराची आई बोलते, मधू जाऊ दे, नको वाद घालू, चल बाई आपणच नेऊ, मग काय करते आता. त्याच वेळेस आता सत्या लगेच आपल्या मित्रांना घेऊन रिक्षेत तिथे येतो आणि म्हणतो, काय करायला तुम्ही इथे? तेव्हा लगेच आता मीराची आई बोलते, सत्यजित तुम्ही इथे काही काम होतं का? तेव्हा लगेच सत्या बोलतो, आजीने ना तुमच्यासाठी सामान पाठवलं होतं, तेच घेऊन आलो होतो, आणि तुम्ही काय करायला इथे? तेव्हा मधू बोलते, आम्हाला हे सामान वरती न्यायचे पण माणूसच नाही आहे आमच्याकडे. तेव्हा सत्या बोलतो, मग तुम्ही कशाला टेन्शन घेताय? हो सत्या जिथे असेल तिथे काम झालं समजा. चला रे चला रे पोरांनो, चढा पटकन गाडीत आणि सगळं सामान बाहेर काढा. आता मात्र सत्याचे मित्र आणि सत्या सगळं टेम्पोतून सामान काढून वरती घेऊन जात असतात. त्यानंतर इकडे आता पंकज सारिकाबरोबर फोनवर बोलत असताना त्याचे बाबा बोलतात, कोण आहे दाखव बरं मला पटकन. तेव्हा आता लगेच पंकज मोबाईलवरती घेतो तर सारिका समोर दिसते. तेव्हा पंकजचे बाबा विचारू लागतात, कोण मुलगी आहे? तेव्हा पंकज बोलतो, माझी ऑफिसची कलिग आहे ती, माझी मैत्रीण ऑफिसमधली. तेव्हा लगेच आता पंकजचे बाबा बोलतात, मग तिला बोलवलं का नाही आज? तेव्हा लगेच सारिका म्हणते, हाय अंकल. तेव्हा आता सत्याचे बाबा म्हणतात, अगं तुला याने मेहंदीचं आमंत्रण दिलं नाही का, का आली नाही? तेव्हा सारिका बोलते, अंकल मी येणारच होते पण आज ना मला जमलं नाही. तेव्हा लगेच त्याचे बाबा बोलतात, मग उद्या हळद आणि परवा लग्न, त्याचं आमंत्रण मी आजच देतो, उद्या नक्की यायचा. तेव्हा लगेच पंकज बोलतो, बघ आता माझ्या पप्पांनी पण आमंत्रण दिलं आहे, आता तर तुला यावंच लागेल, स्पेशल आमंत्रण देण्याची काही गरज नाही. तेव्हा लगेच सारिका बोलते, हो पंकज, माझ्याशिवाय तुझं लग्न होणार आहे का, त्यामुळे उद्या मी येतेच, बाय अंकल बाय पंकज असे म्हणून सारिका फोन बंद करते. तर इकडे आता लगेच सत्याचे बाबा त्याला म्हणतात, पंकज तू मीराला फोन केला होता की नाही? तेव्हा पंकज बोलतो नाही. तेव्हा त्याचे बाबा म्हणतात, मग आत्ताच्या आत्ता मीराला फोन कर, अरे फोनवर बोलत जा तिच्याशी जरा. तेव्हा आता लगेच त्याचे बाबा तिथून निघून जातात. तर इकडे मीराच्या हातावरती मेहंदी काढून झालेली असते, पण मात्र आता नाव काढायचं बाकी असतं. आता मात्र ते मेहंदीवालीला खूपच घाम फुटलेला असतो, कारण सुजित कुमारने तिला धमकी दिलेली असते. त्याच वेळेस लगेच मीराच्या मैत्रिणी म्हणतात, अगं मीरा लाव ना जीजूंना फोन, आम्हाला एकदा आवाज ऐकायचा आहे त्यांचा, लाव ना. तेव्हा मीरा बोलते, नाही गं, असा कसा फोन लावायचा आहे, आणि तसं बी आता मी मेहंदी काढते ना, त्यामुळे मला नाही लावायचा आता फोन. त्याच वेळेस आता लगेच इकडून पंकजचा फोन मीराच्या मोबाईलवरती येतो. आता मात्र मैत्रिणी बोलतात, अरे बापरे जीजूंचा फोन, वा वा वा, बघ किती प्रेम आहे ते. तर आता लगेच मीरा फोन उचलते. तेव्हा पंकज बोलतो, कशी आहे मीरा? तेव्हा मीरा म्हणते, मी बरी आहे, तुम्ही कसे आहात? तेव्हा पंकज म्हणतो, मी ठीक आहे, आणि इकडे सगळी लग्नाची तयारी चालू आहे, मेहंदी काढायचा कार्यक्रम चालू आहे. तेव्हा मीरा बोलते, आमच्याकडे पण मेहंदीचे कार्यक्रम चालू आहे. तेव्हा लगेच आता मीराच्या मैत्रिणी आपली ओळख करून देऊ लागतात.
तेव्हा आता पंकज बोलतो, अरे बापरे, मीराच्या मैत्रिणी आल्या म्हणजे माझ्या मेहुण्या आल्यात तर, हो की नाही? तर आता लगेच त्या मैत्रिणी आता पंकजची चेष्टा करू लागतात. तेव्हा पंकज बोलतो, मीराजवळ द्या बरं, मला तिच्याशी बोलायचं आहे. तेव्हा तिची मैत्रीण बोलते, मीराबरोबर काय आयुष्यभर बोलणार आहात, आता आमच्याशी बोला ना जीजू. तेव्हा मीरा लगेच फोन हिसकावून घेते आणि स्पीकर बंद करून आपल्या कानाला लावते. तर आता या सगळ्या गडबडीत लगेच ती मेहंदीवाली म्हणते, आत्ताच्या आत्ता मला यस काढावा लागेल, नाहीतर तो सुजित कुमार मला सोडणार नाही. ती लगेच आता मीराच्या हातावरती यस काढते. तेव्हा आता मीरा बोलते, हो बोला ना, काय म्हणायचं होतं? तेव्हा पंकज बोलतो, मी बऱ्याच दिवसाचा तुला फोनसुद्धा केला नाही, हो की नाही? आपलं लग्न जमलं त्यावर भेटलो पण नाही. तेव्हा मीरा म्हणते, मी पण हाच विचार करत होतो, आपण एकदा पण भेटलो नाही परत. तेव्हा आता लगेच पंकज बोलतो, अगं वेळच मिळाला नाही ना, सगळं घाई गडबडीत झालं ना. तेव्हा मीरा बोलते, बरं बरं ठीक आहे. तेव्हा पंकज म्हणतो, तुझ्या मैत्रिणी खूपच चेष्टा करतायत माझी. तेव्हा मीरा म्हणते, त्यांचं काय ऐकताय? तेव्हा पंकज म्हणते, जाऊ दे, पण अशा मेहुण्या लागतातच लग्नात, तू तुझी काळजी घे. तेव्हा लगेच मीरा म्हणते, हो हो, तुम्ही पण तुमची काळजी घ्या, असे म्हणून फोन बंद करते. त्याच वेळेस आता लगेच ती मेहंदीवाली बोलते, झाली बरं का तुमची मेहंदी काढून, मी निघते आता. आता मात्र मैत्रिणी बोलतात, दाखवा दाखवा प्रेमाची मेहंदी नेमकं कशी आली मीराची, असे म्हणून हात समोर करते. तर मीरा बघते तर आपल्या हातावरती यस काढलेला असतो. तेव्हा तर मीरा बोलते, अहो तुम्ही चुकीचं नाव काढलंय, माझ्या नवऱ्याचं नाव यस नाही आहे, पीवरून आहे. पण मात्र ती मेहंदीवाली काही न बोलता लगेच पटकन बाहेर पळून जाते. तेव्हा तिच्या मैत्रिणी बोलतात, अशी कशी बाई ही? त्याच वेळेस आता लगेच मीरा म्हणते, आता काय करायचं, हे चुकीचं नाव काढलं यांनी, एडावाकडा पी जरी काढला असता तरी बरं झालं असतं, हा यस का आलाय माझ्या नशिबात? त्याच वेळेस दरवाजात सत्या येतो. आता सत्या तिथे सामान ठेवत असतो. मीरा मात्र तिच्या हातावर असणारा यस पुसण्याचा प्रयत्न करत असते. तेव्हा मैत्रीण बोलते, अगं मीरा जाऊ दे, आता नाही खुडलं जाणार ते, रंगलं पण असेल इतक्या वेळात. तर आता सत्या लगेच इकडे खाली येतो आणि म्हणतो, चला आम्ही निघतो आता, सगळं काम झालंय ना. तेवढ्यात मधू तांब्याभरून पाणी घेऊन येते आणि म्हणते, हो दादा हातावर पाणी तरी घ्या. तेव्हा सत्या बोलतो, काम करून हात भरत नाही कधी, उलटं काम केलेलं चांगलंच असतं आणि आपल्या बापाचा आणि आजीचा आदेश असला ना, हा सत्या कुठलंही काम करायला तयार आहे. बरं उद्या सकाळी तुम्ही तयार राहायचं, मी तुम्हाला रिक्षेत न्यायला येतो. त्या मधू म्हणते, उद्या सकाळी आम्ही आम्हाला यायचं तेव्हा येऊ, उद्या आमच्याकडेच हळदीचा कार्यक्रम आहे. तेव्हा सत्या बोलतो, बापाने तुम्हाला फोन करून सांगितलं नाही का, उद्या तयार राहायचं, मला आजीची ऑर्डर आहे, आजीने सांगितलं ना ते पूर्ण झालंच पाहिजे, त्यामुळे मी उद्या तुम्हाला घ्यायला येतोय. तेव्हा मीरा म्हणते, मीराची आई बोलते, अहो पण कसं जमेल, आम्हाला इथे सगळी तयारी करायची. सत्या म्हणतो, ते काय बी मला ठाव नाही, उद्या तयार राहायचं म्हणजे राहायचं, असे म्हणून सत्या आता इकडे घरी निघालेला असतो. तर इकडे आता मेहंदीवालीला सुजित कुमारने अडवलेलं असतं आणि म्हणत असतो, खरंच तू माझं नाव काढलंय ना, यस काढलाय ना तिच्या हातावरती? तेव्हा ती मेहंदीवाली म्हणते, हो हो मी तुमचं नाव काढलंय. तेव्हा सुजित कुमार म्हणतो, मग जा पटकन पळ, हा सुजित कुमार खुश होण्याआधी पटकन पळ, असे म्हणून सुजित कुमार हसू लागतो. तेव्हा लगेच त्याचा गुंड बोलतो, बॉस आता तुमचं नाव कोरलंय पण पुढे काय? तेव्हा त्या लगेच सुजित कुमार म्हणतो, पुढे आता मीराला उचलायचं आणि लग्न करायचं. त्याच वेळेस आता लगेच सुजित कुमारचा दुसरा गुंड येतो आणि म्हणतो, बॉस उद्या वहिनीला आणि तिच्या फॅमिलीला घ्यायला तो दाढीवाला रिक्षेवाला सकाळी सकाळी येणार आहे. तेव्हा सुजित कुमार म्हणतो, हो का, मग त्याला येण्याआधीच आपण मीराला उचलायचं, चालेल? आता सर्वजण हसू लागतात. तेव्हा सुजित कुमार म्हणतो, हसू नका, आधी मीराला उचला. तर आता ती निरूपाला म्हणत असते, उद्या हॉलवरती जायचंय, सगळं सामान बुक केलंय ना, सगळं घेतलंय ना, आहेराच्या साड्या, चांदीचं ताट वगैरे काही राहायला नको, तुला तीन तीन सुना येणार आहे, उगं काही चुका व्हायला नको, लक्षात ठेवत जा. तेव्हा आता लगेच सत्या येतो. तेव्हा आजी बोलते, सत्या आलास तू, ए बाबा बैस. तेव्हा लगेच निरूपा बोलते, या म्हातारी पण ना पण ना या सत्याचा लई पुळका आला असेल गाव हिंडून. तेव्हा आजी बोलते, गाव हिंडून नाही आला तो, माझी कामं करून आलाय. तेव्हा निरूपा म्हणते, अरे बापरे, या म्हातारीचे कान किती तिखट आहे, माझं बोलणं ऐकू आलं हिला, आता काही बोलायलाच नको. तेव्हा निरूपा बोलते, मी चला आतमध्ये जाते, असे म्हणून आतमध्ये जाते. त्याच वेळेस सत्या आपल्या बाबांना बोलतो, बाप तू त्या लोकांना फोन करून सांगितलं नाही उद्या सकाळी इकडे हॉलवरती यायचे म्हणून, ते मला म्हणत होते. तेव्हा त्या लगेच सत्या आतमध्ये निघून जातं. तेव्हा आजी बोलते, अरे सुधा असं काय करतो तू, सकाळी फोन करून सांगणार होता ना लक्ष्मीला, लाव बरं पटकन फोन. तर इकडे आता मीराची आई किचनमध्ये आवरत असते. तेव्हा मधू बोलते, अगं तू सत्यदादा काय म्हणत होता उद्या सकाळी तयार व्हायचं, कदाचित ना परवाच्या जागी त्याचं चुकून उद्या आलं असेल, उद्या कसं जाऊ शकतो आपण, उद्या तर हळदीची तयारी करायची ना. तेव्हा मीराची आई बोलते, हो ना, मला पण काही समजत नाही आहे. त्याच वेळेस सुधाकर भाऊंचा फोन येतो. तेव्हा लक्ष्मी फोन उचलते आणि म्हणते, बोला ना दादा, सगळं काही ठीक आहे ना? तेव्हा लगेच सुधाकर भाऊ म्हणतात, सगळी तयारी झाली का? तेव्हा मीराची आई म्हणते, हो. तेव्हा सुधाकर बोलतो, आम्ही ठरवलंय उद्यापासूनचे जे काही विधी असते ना, हळद वगैरे, ते सगळे आपण एकत्र करायचे इथे हॉलवरती, हॉल बुक केलेला आहे. तेव्हा मीराची आई बोलते, हे सगळं ठीक आहे हो, खूपच छान आहे, पण सगळी तयारी कशी होईल अशी अचानक? तेव्हा लगेच सत्याचे बाबा बोलतात, तुम्ही फक्त यायचं, सगळी तयारी आम्ही करणार आहोत, जमेल ना? त्या मीराची आई म्हणते, हो हो जमेल, असे म्हणून फोन बंद करते. तर आता मधू विचारते, काय गं आई, काय म्हणाले? तेव्हा लगेच मीराची आई बोलते, अगं आपल्याला उद्या तिकडे बोलावलंय हळदीसाठी, सगळे कार्यक्रम आता एकत्रच होणार आहे. त्यानंतर इथे आजी सर्वजण चहा पित असतात. त्याच वेळेस सत्या तिथे येतो. तेव्हा लगेच आजी बोलते, सत्या तू लग्नाला ड्रेस वगैरे घेतला की नाही? तेव्हा सत्या बोलतो, नाही गं बाई, मला काय, मी आहे तसाच बरा आहे. तेव्हा आता निरूपा बोलते, तू नाही आला तरी चालेल आहे की नाही? मात्र सत्याला खरंच खूप वाईट वाटतं. तेव्हा आता लगेच आजी बोलते, ए निरूपा गप्प बैस, असं काय म्हणते तू?
तेव्हा लगेच रवी बोलतो, शांत व्हा शांत व्हा, घाई करण्याची काहीच गरज नाही, मी आणि सत्यदा आत्ता जातो आणि त्याच्यासाठी ड्रेस घेऊन येतो. तेव्हा निरूपा बोलते, आता सगळे दुकानदार घोरत पडले असतील आणि आत्ता ड्रेस घेऊन येणार आहे. तेव्हा सत्या बोलतो, राहू दे रवी, एवढं सगळं करूस तर मी येतच नाही, हिला तसाही मी नकोच आहे ना. तेव्हा निरूपा बोलते, मग तुला कपडे घेता नाही आले का, आता वर तोंड करून बोलतोय. तेव्हा आजी म्हणते, गप्प बसा. तर इकडे आता मीरा त्या हातावरचा यस बघत असते, तर आता खूपच रंगलेला असतो. तेव्हा मीरा म्हणते, हा यस जरा जास्तच रंगला आहे, यांनी जर बघितलं तर काय वाटेल आणि यांच्या आईने जर बघितलं तर, अरे बापरे, खरंच किती नाव चुकीचं काढलं या बाईने, हा यस पण ना. तेव्हा त्या मीरा लगेच आपल्या दादांच्या फोटोकडे बघते आणि म्हणते, दादा हे बघा मेहंदी लागली, किती रंगली माझी मेहंदी. एरवी मेहंदी रंगल्यानंतर आनंद होतो, पण आज ना मनाला रुखरुख लागली. खरंच आज तुम्ही पाहिजे होता माझ्या डोक्यावर हात ठेवण्यासाठी. तेव्हा लगेच इकडे आजी बोलते, सत्याशिवाय हे लग्न होऊ शकत नाही, त्यामुळे सत्या या लग्नाला हवाच. हे बघ सत्या, मी तुझ्यासाठी कापडं आणलीत, हे बघ कपडे आणलीत, आवडले की नाही बघ बरं. असे म्हणून आता तो बॉक्स सत्याच्या हातात देते. तेव्हा सत्या बोलतो, अगं आजे जगात भारी आहे. तेव्हा आता लगेच आजी बोलते, दिसशील ना हिरोसारखा तू. तेव्हा सत्या म्हणतो, हो हो, आणि माझी हिरोईन तू. तेव्हा आजी बोलते, अरे बापरे, मग तर आपण दोघं खूपच छान दिसू, सगळे आपल्याकडेच बघत राहतील. कसं आहे ना, लोकांनी जरी आपल्याला सावत्रपणा दाखवला तरी आपण तसं नाही वागायचं रे, असे आजी आता निरूपाकडे बघून म्हणत असते. तेव्हा सत्या म्हणतो, ठीक आहे बाई, तू म्हणशील तसं करायला मी तयार आहे. तेव्हा आजी बोलते, तुला ना त्या पोरीकडच्यांना आणि त्या पोरीला हवी ती मदत करायची, माझी तुझ्यावरतीच भिस्त आहे. तेव्हा सत्या बोलतो, आजी तू काळजी करू नको, मी हवी तेवढी सगळी मदत करेल. तेव्हा आता इकडे मीरा म्हणत असते, दादा मला तुम्ही या लग्नात हवे होता, खरं तर मला लग्न करायचंच नव्हतं, कारण मला कधीही तुम्हाला सोडून जायचं नव्हतं, पण शेवटी आता तुम्हीच मला सोडून गेलात ना. पण काय करणार, उद्याचा दिवस खूप चांगला असूनही मला तो गोड वाटत नाही आहे. बघा ना, एरवी तुमच्या हाताने वरण भात जरी खाल्लं तरी गोड वाटायचं, पण आता उद्या गोडाचं जेवणसुद्धा खाऊशी वाटत नाही आहे, कारण तुम्ही नाही आहात ना. पण दादा काळजी करू नका, तुम्ही नसला तरी मी या घराची जबाबदारी सोडणार नाही. उद्या मी हे घर सोडून जाणार आहे, पण उद्या आता माझे अहो असतील या घराची साथ देण्यासाठी मला, त्यामुळे तुमच्या माघारी मी हे घर अगदी व्यवस्थितपणे सांभाळेन. दादा मला एक शब्द द्या, मला तुम्ही उद्या हवेत, असे म्हणून आता मीरा रडू लागते. आता मात्र सत्या बोलतो, आजी तू काळजी करू नको, उद्या या लग्नात मी नक्की राहणार म्हणजे राहणार. तर त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे आता सुजित कुमारने आपला गुंड रिक्षा घेऊन मीरा आणि तुला घेण्यासाठी पाठवलेला असतो. तर सुजित कुमार नवरदेवाच्या वेशात तयार असतो. त्याने त्या रिक्षावाल्याला फोन केलेला असतो, सगळं काम झालंय ना व्यवस्थित? तेव्हा लगेच तो रिक्षावाला बोलतो, हो हो, मी घेऊनच येतोय आपलं भाडं तिकडे. त्याच वेळेस रस्त्याने सत्या आता त्यांना भेटतो. आता मात्र सत्याचा सगळा डाव लक्षात येतो. सत्या लगेच त्या रिक्षावाल्याला अडवतो आणि म्हणतो, दोनच प्रश्न विचारतो, तू तू कोण आहे आणि यांना कुठे घेऊन चाललाय? आता मात्र सत्या त्या माणसाची चांगलीच धुलाई करून मीराला घेऊन जाणार आहे हे आपल्याला लवकरच बघायला मिळणार आहे. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.